PMविश्वकर्मा किट. हे केस सरळ करण्याकरता. नंतर 2 नंबरवर ही मशीन मिळाली आहे. हिचं काय हे आहे, त्याच्यासोबत हे पण आहे, काचाचं काय आहे ते. त्यानंतर हँड ग्लोव्स, हातात मोचे घालायला. नंतर हे ग्राहकांच्या अंगावरचे टाकायला कपडे. राऊंड कंगवे. हे एक अजून कंगव्याचं सट काळ्या कलरचं आहे. ही दोन कात्रे आहे, एक साधी आहे, एक ही अशी आहे. आणि हे ट्रिमर आहे, चांगल्या क्वालिटी ट्रिमर आहे. हे ट्रिमर एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. हे आहे चार्जिंगचं आहे, त्याच्यासोबत आहे फुल किट आहे, चार्जर आहे, ही चार्जिंगची केबल आहे. नंतर हा बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये हवेची हेअर ड्रायरची मशीन आहे. ही हेअर ड्रायरची मशीन आहे, एकदम छान हेवी आहे. आणि ही क्लिपर चिमटे आहे असं ही. आणि ही मोठी भली मोठी बॅग आहे, मोठी बॅग आहे. एवढं सामान विश्वकर्मा नावी समाज नाई समाज करता आहे. धन्यवाद.